2025 भगवान श्री गणेशांचं या वर्षामधील आगमन तिथी अगदी मोठ्या हर्षोल्लासामध्ये, आनंदामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर भगवान गणेशाची आगमनाची प्रतीक्षा आपण सर्वजण करत आहोत. आजच्या या पावसाच्या अवधीनंतरचा शुभारंभ सुद्धा आम्ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामध्ये करण्याचा आज योग आणला होता, परंतु इंद्रदेवाच्या थोड्याशा कृपेमुळेच म्हणा पावसाचा व्यत्यय आज या ठिकाणी आमच्यामध्ये आलेला आहे. तरीही आमचे काही योग साधक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पावसाच्या या व्यत्ययामुळे आजचा योग बहुतेक आमचा आता उद्यानामध्ये प्रत्यक्ष लाईव्ह होणार नाही. तरीही दररोज सकाळी 5 ते 6:30 वाजेपर्यंत Yoga With Ram Vyawhare या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाहेरगावचे सर्व योग साधक आमच्यासोबत दैनिक अखंड अविरत 1.5 तास योग साधना करू शकता. या पावसाच्या अवधीमुळेच या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामध्ये आम्ही सर्वांसाठी सामूहिक दैनिक अशा प्रकारचा निःशुल्क योग वर्ग सुरू केलेला आहे. परंतु थोडासा अडथळा या पावसामुळे निर्माण होतो. तर प्रशासनालाही विनंती आहे थोडीशी की सर्वांसाठी सामूहिक आहे, सर्व धर्मीय आहे, सर्व समाजाच्या जाती पंथाच्या लोकांसाठी आहे, व्याधिविकारग्रस्त लोकांसाठी आहे. खरी आरोग्य सेवा करण्यासाठीचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. प्रशासनानं पाहाव, खूप सारे मंदिरं, खूप सारे हॉल्स, खूप सारे आणखी काय काय कुणीकडे आपण सगळे निधी देतो. हो, प्रत्यक्ष देव तर मंदिरात आहे, माझं दुमत नाही आहे, परंतु खरी गरज या जिवंत देवासाठी आहे ना, ते पण आहे. त्यासाठी हॉल त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. गणेश पाटील या. तर या ठिकाणी अशा प्रकारे आजचा हा व्यत्यय. आमचे योग साधक आले बरं, आलेत काही. बघा किती सुंदर परिसर आहे सकाळी प्रातःसमय ब्रह्ममुहूर्तावरचा, आणि त्या योगायोगानं या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामध्ये आम्ही रोज योग करत असतो. आता पुढे आजच्या दिवस व्यत्यय आला म्हणून काय, रोज येसाल ना?
हो.
<laughs> रोजच येणार आहोत आम्ही, त्यात काही काळजी नाही. परंतु थोडंसं आणि निघता निघता बरोबर निघता निघता, आणि इतके दिवस पूर्ण पावसाळ्यात लक्षात घ्या, कधीच या टाइमला पाऊस आला नाही. पण आमची जणू काही भगवान श्री गणेश आज परीक्षा घेत आहेत की काय, की तरी सुद्धा तुम्ही येताय का बा, म्हणून या ठिकाणी आज पावसाचं आगमन झालेलं आहे. चांगलं असते पावसाचं आगमन होणं, फार काही जोरातही नाही, पण आपल्याला माहित आहे ना, थोडंसं कोण भेवाळलं की बाद भीतो आपण. तर तसं आम्ही पावसाला आज थोडंसं भिलेलो आहोत. तरी काही काही योग साधक आणखी येऊन राहिलेले आहेत. चला या प्रातःसमय ब्रह्ममुहूर्तावर भगवान श्री गणेशांची आराधना प्रार्थना करू आणि काही उभ्या स्थितीमधले काही आसनं वगैरे आम्हाला करता येईल ते आम्ही करू. पण आता लाईव्ह काही होणार नाही आज, तर उद्यापासून पुन्हा या सुंदर परिसरामधून लाईव्ह होणार आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना भगवान श्री गणेशाच्या आगमनाची प्रतीक्षा आहे. म्हणून भगवान श्री गणेश आपल्या सगळ्यांच्या घरी स्थापित होत, ते आपल्या सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर, आपल्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण करोत, ही भगवान श्री गणेशाच्या चरणी अनंत कोटी योगमय प्रार्थना. आता आम्ही जेवढा होईल तेवढा योग या ठिकाणी करणार आहोत. तुम्हाला सर्वांना या गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक अनंत कोटी योगमय शुभेच्छा. बोलो गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा ओम.
मोरया. मोरया. मोरया.
धन्यवाद.
ओम.
गजानन भाऊ ते तर मगाच गेले इथून.
येऊन गेले का? काय गोष्ट?
इकडे चाललं.